नमस्कार मित्रांनो, पुरुषांच्या शरीराचा हा भाग पाहून स्त्रिया जास्त आकर्षित होतात हे प्रत्येक पुरुषाला माहीत असणं गरजेचं आहे. मित्रांनो, याबद्दल त्या मुलांच्या काहीच कल्पना नसते किंवा तुम्हाला याबद्दल काहीच माहिती नसतं आणि त्यामुळे प्रत्येक तरुण मुलांच्या मनामध्ये हा एक प्रश्न एकदा तरी नक्कीच येतो की स्त्रियांना, मुलींना नक्की काय आवडत असेल, त्या मुलींना कोणत्या मुलाची काही विशिष्ट बोलण्याची पद्धत आवडत असेल का, किंवा काही एखाद्या मुलीला कोणत्या मुलाचा सुंदर चेहरा आवडत असेल का, की ती मुलगी सुंदर शरीराकडे आकर्षित होत असेल का? मित्रांनो, जर तुमच्या मनात देखील जर असा काही प्रश्न येत असेल तर आज आपण अशाच एका प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देणार आहोत आणि हे जाणून घेऊन तुमच्या मनातील सर्व शंका देखील आपण दूर करणार आहोत. हे तुम्हाला प्रत्येक स्त्रीला तुमच्याकडे कसे आकर्षित करायचे हे समजण्यास मदत देखील करणार आहे. खरं तर ब्रिटन आणि दक्षिण आफ्रिकेत विद्यापीठांच्या संयुक्त अभ्यासात आणि त्यांनी याबाबतीत केलेल्या संशोधनात असे आढळून आले आहे की पुरुषांच्या शरीराचा कोणता भाग स्त्रियांना किंवा कोणत्याही अधिक मुलीला सर्वाधिक आकर्षित होतो. तर आता या अभ्यासातून आपल्याला त्याबद्दल अधिक जाणून घेऊया. मुलांचे डोळे किंवा पुरुषांचे डोळे हे स्त्रीला सर्वाधिक त्यांच्याकडे जास्त आकर्षित करत असतात. होय, स्त्रीला कोणत्याही सुंदर चेहऱ्यापेक्षा त्यांचे डोळेच जास्त आकर्षित वाटतात. स्त्रियांना पुरुषांचे असलेले काळे डोळे हे त्यांच्याकडे आकर्षित करण्यास प्रवृत्त करतात. डोळे हे खरं बघायला गेलं तर संवादाचे एक उत्तम असे माध्यम आहे आणि जेव्हा प्रेमाची गोष्ट येते तेव्हा डोळ्यांपेक्षा कोण चांगले सांगू शकेल. स्त्रिया पुरुषाच्या नजरेत त्यांच्याबद्दल असणारे प्रेम बघत असतात आणि तसेच स्वतःवर त्यांचा असणारा विश्वास देखील त्यांना त्यांच्या डोळ्यात दिसत असतो. आणि जर कोणत्या मुलांमध्ये किंवा पुरुषांमध्ये जर कोणत्या पुरुषांमध्ये हे दिसून आलं तर त्यांना त्या पुरुषाकडे आकर्षित होण्यास जास्त वेळ लागत नाही. त्याचबरोबर स्त्रिया ह्या पुरुषांमध्ये असणाऱ्या सिक्स पॅक ॲप्ससाठी फारसुद्धा वेड्या झालेल्या आपल्याला दिसून येतात. ही चर्चा आणि सर्वत्र रंगलेली देखील आहे की विशेषतः स्त्रियांना, मुलींना ह्या सर्व गोष्टींचे फार प्रमाणात वेडसुद्धा लागलेले दिसून येते. आणि हे देखील स्पष्ट झाले आहे, खरं तर स्त्रियांना पुरुषांचे मजबूत शरीर खूप आवडत असतं आणि जेव्हा शरीरात असे सिक्स पॅक असतील मग काय हरकत आहे की स्त्रियांना अशा पुरुषांची भुरळ नक्कीच पडते किंवा मुलींना अशा मुलांची भुरळ नक्कीच पडते. म्हणूनच आजकाल अभिनेता असो वा मॉडेल प्रत्येकजण सिक्स पॅक ॲप्ससह असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. तसेच अशी बॉडी असलेल्या पुरुषांची फिट आणि स्पोर्टी बॉडी मुलींना, स्त्रियांना अधिक आवडत असते. म्हणूनच मुलं किंवा पुरुष स्त्रियांना अधिक प्रभावित करण्यासाठी स्वतःचं फिटनेसकडे खूप जास्त लक्ष देताना आपल्याला दिसून येतं आणि सकाळी संध्याकाळी जिममध्ये जात असतात. या संशोधनाव्यतिरिक्त असे देखील आढळून आले आहे की मुलांचे किंवा पुरुषांचे डोळे शरीरयष्टी व्यतिरिक्त स्त्रियांना पुरुषांचे ओठ, केस, दाढी, मिशा, खांदे आणि छाती देखील आवडत असते. अशा परिस्थितीत जिथं मुलं किंवा पुरुष तुमच्या शरीराच्या या भागांची जास्त काळजी घेत असतात, तिथे ही गोष्ट प्रत्येक स्त्रीला, मुलीला त्यांच्याकडे अधिकाधिक आकर्षित करत असते. या व्यतिरिक्त स्त्रिया ह्या पुरुषांच्या राहणीमानावर सुद्धा बारीक लक्ष देत असतात. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर एखादा मुलगा कसा बोलतो, त्याचा पोशाख, त्याची शरीरयष्टी, त्याची कपडे घालण्याची पद्धत कशी आहे, त्याची बसण्याची पद्धत, विशेषतः तो कोणत्याही मुलाशी किंवा इतरांशी कसा वागतो, या सगळ्या गोष्टींचे निरीक्षण त्या करत असतात. होय मित्रांनो, या गोष्टी खऱ्या आहेत. स्त्रिया किंवा मुली दिलेल्या सर्वच वरती दिलेल्या सर्वच गोष्टींवर बारकाईने निरीक्षण करत असतात आणि या सर्वांचा परिणाम स्त्रियांवर किंवा मुलींवर होत असतो. जर मुलगा या सगळ्यातच चांगला असेल तर त्याला कोणतीही मुलगी कधीच नाही बोलणार नाही. तर मित्रांनो, या सर्व गोष्टींचा बारकाईने अभ्यास केला तर हा व्हिडिओ पूर्णपणे तुमच्या माहितीकरता बनवण्यात आला आहे, तर कृपया चुकीचा अर्थ काढू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.